हॅलो नमस्कार सर्वांचं श्वेताजीत मिनी ब्लॉगमध्ये परत एकदा स्वागत आहे. आणि आज आहे बेंदूर, तर बेंदूर सणाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे आज मी करणार आहे कानोले. तर आज पुरणपोळी वगैरे करतात, तर आहोंना डाळीचे कानोले खूप आवडतात, त्यामुळे डाळीचे कानोले करणार आहे. आणि इथे बघू शकता मी डाळ शिजवून घेतले आणि जसे आपण पुरणपोळीला करतो ना, शिजवून घेतो ना, तसेच डाळ आपल्याला इथे शिजवून घ्यायचे आहे. तर इथे गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तुम्हाला गोड पाहिजे असेल तर जास्त गूळ टाका आणि कमी पाहिजे असेल तर कमी. आणि जसं आपण पुरणसाठी शिजवलं जातं ना सारण डाळीचं, तसंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि डाळ शिजेपर्यंत मला आमटी करायची आहे. तर ज्यावेळेस डाळ आपण शिजवून घेतो ना त्यावेळेस थोडी डाळ ठेवायची शिल्लक आणि ती छान अशी मिक्स करून घ्यायची, डाळ त्याची तयार करायची आणि त्याच्यानंतर आपण फोडणी देणार आहोत. कारण का ही पण आमटी खूप, कटाची आमटी खूप छान लागते, तर नक्की ट्राय करा तुम्ही पण. तर इथे तर राय जिरा कढीपत्ता फोडणी आणि मी जो घरात वाटण करून ठेवलेला होता एक्स्ट्राचा खोबऱ्याचा, तर तो मी इथे यूज करणार आहे कटाच्या आमटीसाठी. आणि या वाटणाची रेसिपी मी नक्कीच शेअर करेन तुमच्यापर्यंत. आणि त्याच्यानंतर जो आपण मिश्रण जो आपण मगाशी मिक्स करून घेतला, जी आपण डाळ शिल्लक ठेवली होती, तर ती पण आता याच्यामध्ये यूज करणार आहे. मसाला छान पहिले भाजून घ्यायचा आहे आणि हा कोल्हापुरी मसाला त्याच्यानंतर टाकला. आपण जे रेग्युलर मसाले यूज करतो ना तेच मसाले आपल्याला यूज करायचे तिथे पण. कटाची आमटी तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर त्यात पाणी तुम्ही जास्त यूज करू शकता आणि जर तुम्हाला घट पाहिजे असेल तर कमी. तर इथे बघू शकता, इथे आमच्या इकडे कशी पद्धत आहे, ही जी आमटी आहे ना तर ती पितात जेवण करताना, त्यामुळे मी जास्त एक्स्ट्राचं पाणी त्यात ओतलं आहे. आणि त्याच्यानंतर ते शिजेपर्यंत मी बाकीचं किचन पण क्लीन करून घेतलं, कारण का बरेच भांडी वगैरे पण पडली होती आणि आवरायचं होतं मला फास्टमध्ये. तर सर्व स्वयंपाक झाल्यानंतर किचन नीटनेटकं करायला कोणाकोणाला आवडतं नक्की सांगा आणि असं क्लीन किचन कोणाकोणाला आवडतं नक्की कमेंट करा. त्याच्यानंतर रुद्र जरा रुसलेला, पण मला बरंच काम आवरायचं होतं, त्याला थोडं मनवलं. त्याच्यानंतर मला पीठ मळून घ्यायचं होतं कानोले बनवायला. ज्यावेळेस कानोले बनवतो त्यावेळेस पीठ जो आपण मळतो तर तो थोडा कडकच मळून घ्यायचं. तर आता सारण वगैरे गार करून झाल्यानंतर मग आता लाटून घेणार आहे, कानोले करून घेणार आहे. कारण का ऑलरेडी उशीर पण झालं होतं, त्यामुळे आवरायचं होतं. आणि ज्यावेळेस आपण कानोले करतो ना हाताने, त्यावेळेस ही काट असतं ना ती जाड राहतं. तर इथे पिझ्झा कटर मी यूज केला आहे. बघू शकता कसे कानोले माझे तयार झालेत. आणि त्याच्यानंतर आता शिजलेतसुद्धा. तर या कानोले सर्वांनी खायला. तर आता इथे बघू शकता मस्त छान असे गरमागरम कानोले आपले तयार आहेत. आणि I hope हा ब्लॉग तुम्हाला सर्वांना आवडला असेल. आणि असेच माझे नवनवीन ब्लॉग येत जातील आणि अगदी सोप्या पद्धतीत आहेत बरं काही रेसिपी. तुम्हाला पण आवडतात की नाही कानोले नक्की सांगा. आणि भेटू आता लवकरच आपण नेक्स्ट ब्लॉग. आणि thank you video पूर्ण बघितल्याबद्दल. तर गरम असतात त्यामुळे चमचाचा वापर करू शकता बरं का तुम्ही. तर या सर्वांनी कानोले खायला.